अब की बार 400 पारचा नारा देत गडहिंग्लजमध्ये भाजपने संजय दादा मंडलिक यांच्यासाठी आज प्रचार मेळावा आयोजित केलेला आहे. या प्रचार मेळाव्यासाठी संजय दादा मंडलिक यांचे सुपुत्र वीरेंद्र मंडलिक आज गडहिंग्लजमध्ये आलेले आहेत. त्यांच्यासोबत आज आपण बोलणार आहोत. वीरेंद्र दादा, सध्या संजय दादांचा प्रचार कशा पद्धतीने?
नाही, एकदम छान चालू आहे प्रचार. महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक साहेब यांचा जेव्हा नाव घोषित झाले त्या दिवशीपासून मला कळलं, निश्चितपणानं कौतुक करायचं आहे की भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, आमची शिवसेनेचे तर आहेतच, पण राष्ट्रवादी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आमच्या शिवसेनेच्या पेक्षा दोन पावलं पुढं निश्चितपणानं जाऊन काम करत आहेत. आज गडहिंग्लजमध्ये राजा समरजित सिंह घाटगे साहेबांच्या माध्यमातून एक चांगला मेळावा आज इथं आयोजन केला होता. खरं म्हटलं तरी पदाधिकारी बैठक होती, पण मेळाव्याच्या त्याला एक मेळाव्याचं स्वरूप मिळालं. निश्चितपणानं येत्या 7 मेला प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांना धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून सगळे विजयी करणारच आहेत. 4 जूनला कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्यावर गुलाल लागल्याशिवाय राहणार नाही, हा एक विश्वास यांनी सरांनी मला दिला. तर मी पुन्हा या सर्व गडहिंग्लजकरांचे, या सर्व संयोजकांचे हा मेळावा आयोजित केल्याबद्दल आभार मानतो. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आणि आमचा शिवसेना हे तिघंही चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. येत्या 7 मेला म्हणण्यापेक्षा 4 जूनला आपल्याला गुलाल निश्चितपणानं दिसेल.
संजय मंडलिक यांच्या माध्यमातून गडहिंग्लज शहरासाठी कोणकोणते कामे करण्यात आली?
53 कोटी रुपयाची, तसं म्हटलं तर 54 कोटी रुपयाची कामं ही मंडलिक साहेबांनी दिली. यामध्ये नळ पाणी पुरवठाची स्कीम ही मंडलिक साहेबांनी केली. नदीघाट, हिरण्यकेशीवरील नदीघाट हा आपण केला. हायमास्टचे लाईट आपण बसवले, रस्ते केले. असं सगळ्याची बेरीज ही 54 कोटी रुपयाची कामं आपण गडहिंग्लज शहरासाठी फक्त केलेली आहेत. तसं विचार केला तर या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आमच्या 937 ग्रामपंचायती येतात आणि 937 ग्रामपंचायतीच्या पैकी 720 ग्रामपंचायतींना आम्ही 800 कोटी रुपयाचा निधी दिला. यामध्ये हे 54 कोटी नव्हे, हे वेगळे आणि 5 नगरपंचायत असतील आणि महानगरपालिकेचा जर बेरीज केला तर जवळपास 250 कोटी, आणखी म्हणजे 1000 कोटी रुपयाच्या विकास कामं ही खासदार संजय मंडलिक साहेबांनी मागच्या 2.5 वर्षात मी म्हणतो, कारण का पहिल्याचे 2.5 वर्ष आम्हाला कोविड आणि कोविड परांमध्ये गेले आणि म्हणून आम्ही हजारो कोटी रुपयांची कामं ही कोल्हापूरकरांसाठी करण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलो, याचा आनंद होतोय. समोरचा रस्तासुद्धा कोल्हापूर संकेश्वर, संकेश्वर ते आंबोली हा जवळपास 500 कोटी रुपयाचा रस्ता हा नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून मोदी साहेबांच्या संकल्पनेतून आम्ही केला आहे. ही सुद्धा कामं आमची लोकांना माहिती आहेत, म्हणून आम्हाला गुलाल लागल्याशिवाय निश्चितपणानं राहणार नाही असा एक विश्वास मला आहे.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून मतदारांना कोणता संदेश द्याल?
मतदारांना मी एकच संदेश देईन की आता फॉर्म भरल्यानंतर बऱ्याच ठिकाणी त्यांच्याकडनं सुद्धा टीका होईल, आमच्याकडनं सुद्धा टीका होईल. ही निवडणूक खरं म्हटलं तर विकासावर झाली पाहिजे. आम्ही मागच्या 5 वर्षामध्ये खासदार होतो. मागच्या 5 वर्षामध्ये आम्ही अनेक विकास कामं करून दाखवली. तुम्हाला त्या सर्व गोष्टींचा लेखाजोखा मी मांडून दाखवलेला आहे. आमची एक पुस्तिकासुद्धा विकासनामा म्हणून काढलेला आहे. जे विरोधक असतील त्यांनी विकासनामा बघावा आणि कशा पद्धतीनं विकास कामं करायची हे खासदार मंडलिक साहेबांकडून शिकावं, हे मी निश्चितपणानं सांगतो.
धन्यवाद.